शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या ठळक बातम्या. सरासरीच्या चाळीस टक्के क्षेत्रावर उन्हाळी पिके. दुष्काळी परिस्थितीचा परिणाम, भाताचे सर्वाधिक जास्त क्षेत्र. कृषी उद्योगमधील अंतर्गत कामकाजात मोठे बदल. महाराष्ट्र कृषी उद्योग विकास मंडळातील कामकाजाला गती देण्यासाठी प्रशासनात मोठे बदल करण्यात आले. मात्र या बदलांमुळे प्रशासन बळकट होण्याऐवजी कमकुवत होण्याची भीती. राज्यात कापसाचे दर हमीभावापेक्षा अधिक, आंतरराष्ट्रीय स्तरावर साठा घटल्यामुळे मागणी वाढल्याचा परिणाम. देशात साखर उत्पादनात महाराष्ट्राची आघाडी कायम. फेब्रुवारी अखेर देशात दोनशे चोपन्न लाख टन उत्पादन. खानदेशात हरभऱ्याच्या दरात घट, दर पाच हजार ते पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. प्रमुख बाजारात आवकेत घट. क्षेत्र कमी तरीही वाढली कापसाची उत्पादकता. देशात तीनशे वीस लाख गाठींच्या उत्पादकतेचा यूएसडीएचा अहवाल. शेतकरी साहित्य संमेलन आजपासून, भानू काळे अध्यक्षस्थानी, अभिनेते नाना पाटेकर यांच्या हस्ते होणार उद्घाटन. अखेर एकशे एकवीस मंडळ कृषी अधिकाऱ्यांना नियुक्त्या, कृषी उपसंचालक, तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या मात्र बाकी. राज्यात उन्हाचा चटका वाढण्याची शक्यता, अवकाळी पावसाची उघडीप, यवतमाळमध्ये उच्चांकी तापमान. वन्य प्राण्यांमुळे वर्षाला तीस हजार हेक्टरची नासाडी. यवतमाळ जिल्ह्यात मनुष्य पशुधनाची हानी, शेतकऱ्यांची जागेरहो स्थिती. कमी दराबाबत जाब विचारणाऱ्या शेतकऱ्यांना मारहाण. नगरच्या पारनेर, श्रीगोंदा तालुक्यात विक्रमी कांदा क्षेत्र. जिल्ह्यातील बहुतांश भागात पाण्याची टंचाई आहे. मात्र तरीही ज्या भागात पाणी उपलब्ध आहे अशा भागात शेतकऱ्यांनी कांदा पिकास प्राधान्य दिले. कापूस, तूर, कांद्याच्या दरात वाढ. कापूस तसेच तूर आणि कांद्याच्या दरात वाढ झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. गत आठवड्याच्या तुलनेत भाजीपाल्याच्या आवकेत वाढ. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कोथिंबिरीची सुमारे दीड लाख जुडी आवक.